हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे चार मेचा Loksatta as well as Hindu paper. आता जे माध्यमावर जी बंधने टाकलेली आहेत ती अयोग्य आहेत. मौखिक निरीक्षणाचे वार्तांकन रोखण्याची निवडणूक आयोगाची मागणी ही फेटाळलेली आहे. आता न्यायालयीन सुनावणीच्या वार्तांकनाबाबत प्रसिद्धी माध्यमावर निर्बंध आणण्याची जी निवडणूक आयोगाची मागणी होती ती सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेली आहे. ज्या फेक न्यूज वाढत होत्या की कोरोना बाबतीतच्या, तर तिची जी मागणी होती ती सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली की न्यायालयीन सुनावणीमधील संवाद हा जनहिताचा असून तो जनतेपर्यंत पोहोचलाच पाहिजे, त्यामुळे न्यायालयांच्या मौखिक निरीक्षणाचे वार्तांकन रोखता येणार नाही असे न्यायाधीशांनी सांगितले. वरिष्ठ न्यायालय ही लोकशाहीचे महत्वाचे स्तंभ असल्याचे त्यांचे मनोधैर्य कमी केले जाऊ शकत नाही असेही देखील सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे. कोरोना विषाणू साथीच्या दुसऱ्या लाटेने रुग्णांची संख्या झपाट्याने वाढल्याबद्दल मद्रास उच्च न्यायालयाने जे निवडणूक आयोगाला धारेवर धरलं होतं, त्याचबरोबर आयोगाच्या अधिकारावर या प्रकरणी हत्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो असा इशारा दिलता, त्याविरोधात निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. तिची सुनावणी देखील धनंजय चंद्रचूड, एम आर शहा यांच्या खंडपीठापुढे दूरचित्रसंवाद माध्यमातून झाली. सर्वोच्च न्यायालयाने याचिकेवरील निकाल राखून ठेवला आहे. निवडणूक आयोगाने मद्रास उच्च न्यायालयाला भाष्य चांगल्या भावनेने घ्यावे, तुम्ही चांगले काम केले आहे. मद्रास उच्च न्यायालयाच्या टिप्पणीचा अर्थ निवडणूक आयोगाला कमी लेखणे असा नव्हता. या प्रकरणी निवडणूक आयोग आणि उच्च न्यायालय या दोन घटनात्मक संस्थांचे अधिकारामध्ये ताळमेळ साधण्याचा प्रयत्न या निकालात केला जाईल असं देखील सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. आता बघा की मद्रास हायकोर्टने जी पण भाष्य केलं होतं निवडणूक आयोगाच्या विरुद्ध, त्याविरुद्ध देखील त्यांनी निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. आता ही जे ह्याच्यामध्ये माध्यमे आणि न्यायालय ही लोकशाहीचे महत्वाचे स्तंभ आहेत, त्यांचे मनोधर्म कमी करणं अयोग्य आणि प्रसार माध्यमे लोकशाहीतील पहारेकरी आहेत, त्यांचा न्यायालयीन वार्तांकनापासून रोखता येणार नाही असे देखील सुचवलेले आहे. नेक्स्ट आपल्याला माहित आहे की जी निवडणूक आयोग आहे आर्टिकल थ्री ट्वेंटी फोर अंतर्गत आपल्या इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये स्थापण्यात आलेले आहे. आता निवडणूक आयोग जो आहे त्याचं खरंच खूप महत्वाचं काम आहे की न्यूट्रलिटी राखून एक प्रकारे ऑफिस ऑफ इंडिपेंडन्स, इम्पार्शियलिटी आणि ट्रान्सपरन्सी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये मेंटेन केले जाते. हे लोकशाहीचा एक प्रकारे स्तंभ म्हणून पण मानला जाऊ शकतो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहेच. आणि नंतर त्याचं जे काम आहे की त्याचं काय काम आहे की त्याचं काम हे नाही की व्यवस्थापन कसं करणं हे त्याचं काम नाहीये.
फक्त त्याचं काम काय की कोरोना साथीचं व्यवस्थापन हा निवडणूक आयोगाचा विशेष अधिकार नाही. आयोग राज्याचं प्रशासन चालवत नाही. आयोग केवळ मार्गदर्शक तत्व आणि निर्देश जारी करू शकतो असं निवडणूक आयोगाने म्हटलंय. हे एकदम बरोबर आहे की त्याचं प्रशासनाचा त्याला अधिकार नाही. इलेक्शन हेल्ड करणं, त्याचं मार्गदर्शक तत्व जारी करणं, लिस्टिंग बनवणं, वोटिंग लिस्ट बनवणं आणि एक प्रकारे Representation of People Act nineteen fifty आणि नाईन्टीन फिफ्टी वन नुसार एखादा जर सपोज कॅन्डिडेट असेल, इलेक्शनला उभा राहत असेल आणि त्याचं त्याच्यावर काही काही बंधनं लादणं, आचारसंहिता आचारसंहिताचा देखील सर्व नियम नियमन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच पाहत असते. ओके, चला तर मग दुसऱ्या न्यूजकडे जाऊया. आता ही जी न्यूज आहे आपण इन डिटेल बघणार आहोत. पुढे पण ह्याच्यामध्ये पान दोन वर पण ही न्यूज आलेली आहे की ते जी वेब गाथा होती त्याच्यामध्ये विविध सोल्युशन्स आलेले आहेत की महाराष्ट्राने अधिकाधिक प्रगतीसाठी काय केले पाहिजे. तर महाराष्ट्राने एक सांख्यिकी आयोग स्थापावा असं या वेब गाथामालेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये जी सांख्यिकी आयोग आहे, सांख्यिकी आयोग काय करते तर एक प्रकारे स्टॅटिस्टिक्स तुम्हाला देते की विविध भागाचे स्टॅटिस्टिक्स आणि त्याच्यानुसार पॉलिसी इम्प्लिमेंटेशन कसं चालू आहे आणि त्याचा इम्पॅक्ट किती होत आहे ह्याच्या प्रकारे आपण एक ताळमेळ बसू शकतो. राज्यातील छत्तीस बँकांच्या पाच हजार शाखांमधून डिजिटल सातबाराचं वितरण झालेलं आहे. पीक कर्ज वितरित करण्यामागं सुलभता येण्यासाठी महसूल विभागाने बँकांसाठी एक संकेतस्थळ सुरू केले. या संकेतस्थळाची सेवा मिळण्यासाठी तीस एप्रिल अखेर चौतीस बँकांनी महसूल विभागासोबत सामंजस्य करार केल्यामुळे बँकातून डिजिटल स्वाक्षरीयुक्त सातबारा उतारा, खाते उतारा फेरफार ऑनलाईन पद्धतीने आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार पाच लाख पंचेचाळीस हजार अभिलेख ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या या महत्वाकांक्षी सातबारा संगणीकरण प्रकल्पाबाबत जास्तीत जास्त डिजिटल स्वरूपात करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यानुसार सर्व बँका, सरकारी कार्यालये डिजिटल सातबारा थेट नियंत्रणाला प्राप्त होण्यासाठी करार करण्यात येत आहे आणि आतापर्यंतच्या राज्यातील छत्तीस विविध प्रकारच्या बँकेने महसूल विभागाशी हे करार केलेले आपल्याला दिसतात. त्यामुळेच बँकेच्या शाखामध्ये व्यवहार करताना सातबारा उतार्याची प्रत देऊन जाण्याची गरज नाहीये. परिणामी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना, सरकारी कामकाज, कर्ज प्रकरण यासाठी सातबारा उतारे, खाते उतारे याच्या प्रती देऊन जाण्याची गरज उरलेली नाहीये. दरम्यान बँका, वित्तीय संस्थांनी महसूल विभागाशी करार केल्यानंतर एक दुवा उपलब्ध करून देण्यात येतो. त्या दुव्यावर जाऊन संबंधित व्यक्तीशी निगडीत उतारे डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे कागदपत्रामध्ये त्रुटी काढून कर्ज प्रकरण, शासकीय योजनाचे लाभ नाकारण्याचे प्रमाण देखील खूप कमी झालेले आपल्याला दिसतात. अशी माहिती फेरफार प्रकल्पाचे राज्य समन्वयक रामदास जगताप यांनी दिली. ही खरंच खूप महत्वाची बातमी की आता डिजिटलायझेशन प्रत्येक बाबतीत होत आहे. त्याच्यापैकी आता सातबाराचं देखील एक प्रकारे डिजिटल वितरण झालंय आणि तुमच्या ज्या कारभारामध्ये एक प्रकारे मॅनेजमेंट जी मॅनेजमेंट असेल ती ट्रान्सपरन्सी जी वाढेल कारभाराची ती खरंच खूप छान वाढेल या डिजिटलायझेशनमुळे. रश्मी शुक्ला या ज्या आहेत, रश्मी शुक्ला तुम्हाला माहित असेल अनिल देशमुख यांचं प्रकरण जे होतं त्याच्यामध्ये एक गुप्त माहिती जी पुरवली होती त्याच्यामध्ये रश्मी शुक्ला यांनी ती माहिती दिली होती. आता रश्मी शुक्ला यांच्यावर सीबीआय चौकशी होणारच होती, तर रश्मी शुक्ला यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. फोन टॅपिंग आणि शासकीय गुपिते उघड केल्याच्या प्रकरणी दाखल केलेल्या गुन्ह्यात अटक होण्याच्या भीतीने राज्य गुप्तवार्ता विभागाने माजी आयुक्त रश्मी शुक्ला यांची सोमवारी उच्च यांनी सोमवारी उच्च न्यायालयात धाव घेतली. याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची तसेच पोलिसांना कठोर कारवाई करून रोखण्याचे आदेश देण्याचीही त्यांनी मागणी केली. आता जो राज्य गुप्त वार्ता विभाग आहे, आयुक्त असताना शुक्ला यांनी तत्कालीन पोलीस संचालकाला पाठवलेला गोपनीय अहवाल समाज माध्यमावर सर्वदूर पसरला होता. म्हणजे एक प्रकारे ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट जे असतं की त्याच्या अंतर्गत की जे पण ऑफिसर्स आहेत त्यांनी कोणती माहिती उघड करायची आणि कोणती नाही याच्यावर निर्बंध लादले असतात. यांचं उल्लंघन रश्मी शुक्ला यांनी केलेलं आहे असा त्यांच्यावर आरोप होता. त्याच्यामुळे त्यांनी आता उच्च न्यायालयात धाव घेतलेली आपल्याला दिसते. गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी अनिल देशमुख यांनी देखील उच्च न्यायालयात धाव घेतली आहे की मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी आरोपाप्रकरणी केंद्रीय गुन्हे विभाग म्हणजे सीबीआयने दाखल केलेला जो गुन्हा आहे तो रद्द करण्याच्या मागणीसाठी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देखील उच्च न्यायालयात धाव घेतलेली आपल्याला दिसते. नंदीग्रामच्या निकालाविरुद्ध न्यायालयात दाद. आता आपण काल तीन मेला पाहिलंच असेल सगळ्यांनी की पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस हे निवडून आलेलं आहे, प्लस आसाममध्ये भाजप, तमिळनाडूमध्ये डीएमके, अशा प्रकारे आसाममध्ये तर हा आसाममध्ये भाजप, तमिळनाडूमध्ये डीएमके अशा पार्टीज निवडून आलेल्या आहेत. आणि महाराष्ट्राच्या जे पंढरपूर विभाग होता त्याची पण निवडणूक झाली, तिथे भाजप निवडून आला आहे. पण हे माहिती आहे की नंदीग्राम भागातून ज्या ठिकाणून ममता उभारल्या होत्या, ममता बॅनर्जी, त्या ठिकाणावर मात्र त्यांना पछाडी भेटली होती दोन हजार मतांची. तर त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे की पश्चिम बंगालमधील नंदीदार मतसंघ मतसंघ आहे तर निवडणूक अधिकाऱ्यांच्या जीवाच्या भीतीने फेरमोजणीचे आदेश दिले नाहीत असा आरोप पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी केला. नंदीग्राम मधील निवडणूक निकालाच्या विरुद्ध आपण न्यायालयात दाद मागणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे त्यांनी एक प्रकारे सांगितले की न्यायालयात फेरमोजणी व्हावी असं त्यांनी एक प्रकारे विनंती केली आहे की त्या भागातून त्या निवडून आलेल्या नाही. आता आपण मगाशी बघत होतो की जी वेबमाला चालू होती त्याच्यामध्ये विशेष करून विविध सूचना दिलेल्या होत्या की महाराष्ट्राने कशा प्रकारे सुधारणा केल्या पाहिजेत. तर त्या सुधारणामध्ये आपल्याला दिसतंय की अं जी आधी सांख्यिकी आयोग सांख्यिकी आयोग आला पाहिजे हे आपण बघितलं की स्टॅटिस्टिक अधिक प्रकारे चांगले होतील आणि इम्प्लिमेंटेशन पॉलिसीचं कसं होईल.
आता नंतर बंदर विकास कायम दुर्लक्षित आहेत असं त्याच्यामध्ये डिस्कशन मधून म्हणजे पुढे आलंय की जे जे पण आपले बंदर्स आहेत त्यांचं अजून डेव्हलपमेंट होऊ शकते, पोर्टची डेव्हलपमेंट होऊ शकते. निर्यात क्षमता वाढवल्याखेरीज औद्योगिक क्षमताही वाढत नाही, म्हणून जागतिकीकरणासंदर्भात महाराष्ट्राच्या स्थानाचा अर्थात राज्याच्या समुद्रमार्गे हवाई मार्गे जगाशी येणाऱ्या संबंधाला लक्षात घ्यावे लागेल. राज्याला सातशे साठ किलोमीटर लांबीचा विस्तीर्ण समुद्र किनारा लाभला असला तरी त्याची जागतिक व्यापाराशी संलग्नता फारशी उत्साहवर्धक नाहीये. मुंबई पोर्ट ट्रस्ट नंतर राज्यात जे एन पी टी हे नवीन बंदर आले आणि असले तरीही अंतरमार्गाला जोडणाऱ्या रस्त्याची स्थिती आज देखील आपल्याला खूप दयनीय वाटते. या व्यतिरिक्त कोकण किनाऱ्यावर किती बंदर आहेत? सत्तेचाळीस बंदर आहेत. त्यांच्या विकासाकडे आणि किनाऱ्यालगतच्या चांगल्या रस्त्याच्या बांधणीकडे आपण लक्षच दिले नाही. बंदर विकास आणि रस्त्याच्या पूर्व पश्चिम जोडणी याकडे दुर्लक्ष देणे हेच महाराष्ट्रातील विकासाच्या असमतोलाचं मुख्य कारण आहे असं आपटे यांनी नमूद केलं. आता बघा की जे बंदर आहेत त्यांचा जे किनाऱ्यावरची सत्तेचाळीस बंदर आहेत त्याच्याकडे अजून आपण लक्षच नाही दिलं. जर जास्तीत जास्त बंदरांचं डेव्हलपमेंट झालं तर एक प्रकारे जागतिकीकरण जास्त होईल आणि औद्योगिक क्षमता देखील वाढेल आणि निर्यात निर्यात जास्त करून आपण करू शकू दुसऱ्या देशांना. ओके. आणि दुसरी जी रिकमेंडेशन्स होते त्याच्यामध्ये जमिनीविषयक जुन्या कायद्याचं विसर्जन अत्यावश्यक असलेलं आपल्याला दिसतंय की आर्थिक घटकातील बदलांना अरुणूप अनुरूप कायद्यात फेरबदल व्हायला हवेत आणि आर्थिक नियमाच्या बाबतीत भान हे महत्वाचे आहे. उद्योगासाठी पूरक आणि पोषक पायाभूत सुविधाचे जाळे असलेली जमीन उपलब्ध नसणे हे आज औद्योगिक विकासासाठी सर्वात महत्वाची अडचण आहे. याला कारण आहे की कुळ कायद्यापासून जमीन मालकाबाबतचे वेगवेगळे तसेच न बदलते कायदे, दोन हजार तेराचा जमीन अधिग्रहण कायदाही याला अपवाद आहे. शेत जमीन असो वा बिगर शेती, जमीन विषयक कायदे कालबाह्याचे आर्थिक विकासाचे अडसर बनलेले आहेत. आपल्याला माहिती की जमीन विषयक जे तंटा आहेत ते अनेक केसेस देखील कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. त्याच्यामुळे ते जमिनीचे डिस्प्युट्स मिटून नसल्या काय की त्या जमिनीचा व्यवस्थित पुरेपूर वापर होत नाही आणि तिथे एक औद्योगिक प्रगती पण होत नाही आणि त्या ज्या माणसाची जमीन आहे तिथे तो पण काही करू शकत नाही. अशा प्रकारे जे जुनाट कायदे आहेत त्याच्यामुळे प्रगती कुठंतरी खुंटत आहे. विकसित राष्ट्रात कायद्याच्या रचनेत जसे सनसेट क्लॉज नावाचे कलम आहे तसेच आपण कायदा उदयाला येत असताना त्याचा कालावधी अस्तंगत केले जाऊन विसर्जनाचा मुहूर्त निश्चित करायला चालू केलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे लँड रिफॉर्म एक प्रकारे आहे ते आणण्याची गरज आहे. आपल्याला माहितच आहे की प्राणवायू तुटवडा अजून बऱ्याच राज्यामध्ये अजूनही परिस्थिती खूपच डिफिकल्ट आहे कोरोनाची आता सध्या जर बघितलं. त्याच्यामध्ये ज्येष्ठ समाजसेविका सुमनताई बंग यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. उपेक्षित ग्रामीण महिलांच्या माऊली म्हणून परिचित ज्येष्ठ समाजसेविका सुमनताई ठाकूरदास बंग यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. ह्यांचं शहाण्णव वर्षाच्या होत्या.
त्यांचं जर कॉन्ट्रीब्युशन आपण बघितलं तर विद्यार्थी दशेत असताना माहेर एरंडोल येथे राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून स्वतंत्र आंदोलनात त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. पुढे सूर्योदयी कार्यकर्ते प्राचार्य ठाकूरदासजी बंग यांच्याशी त्यांचा विवाह झाला. स्वतःला गांधीवादी कार्याला त्यांनी समर्पित केलेलं होतं. महिलाश्रम येथील नई तालीम विद्यालयात त्यांनी गरीब विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कार्य केलंय. विनोबाजीच्या भूदान, ग्रामदान आणि ग्रामस्वराज्य चळवळीत देखील त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. सुमनताई बंग यांचं कॉन्ट्रीब्युशन खरंच देशासाठी खूपच महत्वपूर्ण आहे. आता जी नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे महाज्योती जी आहे ज्या ढिसाळ कारभारावर आता टीका झालेली आहे. राज्यभरातून विद्यार्थ्यांच्या तक्रारी, UPSC Upsc पीएचडी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन नाही. आता ही जी महाज्योती जी कार्यक्रम आहे तो मोस्टली ओबीसी जे लोक आहेत, मागासवर्गीय लोक आहेत, त्यांना एक प्रकारे शिक्षणात पुरवले जावे यासाठी काढलेली आहे. आता मागासवर्गीय विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन करून त्यांच्या प्रगतीच्या वाटा सुकर करण्याच्या हेतूने स्थापन झालेली महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था च्या ढिसाळ कारभाराचे धिंडवडे निघत आहेत. संस्थेने तीन महिन्यापूर्वी घेतलेल्या निकाल स्पर्धेचा निकाल घोषित केलेला नाही. युपीएससी आणि पीएचडी विद्यार्थ्यांना मदत करण्याची मदत करण्यास देखील संस्था अपयशी ठरली असून राज्यभरातील उमेदवार या संस्थावर तीव्र नाराजी करत आहेत. महाज्योतीने जानेवारीत घेतलेल्या निबंध स्पर्धाचा निकाल त्यांनी लावला नाही. बार्टीच्या धर्तीवर संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी उमेदवाराकडून करून घेण्यासाठी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी महाराष्ट्र आणि दिल्लीतील खाजगी प्रशिक्षण संस्थांकडून निविदा मागवल्या निविदा मागवल्या. या संदर्भात जाहिरातीला अडीच महिने झाले, परंतु या योजनेचं काय झालं, उमेदवारांना प्रशिक्षण केव्हा दिले जाईल, त्यासाठी निवड प्रक्रिया कशी असेल याबद्दल काही उमेदवारांना ते सांगत नाहीत. अशा प्रकारे पीएचडी करणाऱ्याची योजना सुरू करण्यात येत असल्याचं सांगितलं, मात्र योजना केव्हा सुरू होईल, त्यात सहभागी होण्याचे निकष काय, या संदर्भात देखील या संस्थेकडून उमेदवारांना मार्गदर्शन आणि माहिती मिळत नाही. महाज्योती कार्यालयाचे दूरध्वनी बंद राहतात किंवा उचललेले नाहीत अशा अनेक तक्रारी युपीएससी तयारी करण्याच्या विद्यार्थ्यांनी केल्या आहेत. आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागते, त्यामुळे बार्टीने तसेच टीआरटी आदिवासी उमेदवारांना आर्थिक मदत दिले सुरू केली आहे. महाज्योतीने अद्यापही ती केलेली नाहीये. एकूणच संस्थे ज्या पद्धतीने विद्यार्थ्याच्या योजना हाती घ्यायला हवेत, त्यावर काम करायला हवेत, तसं होत नाहीये अशी तक्रार देखील केलेली आहे. गेल्या दोन महिन्यात महाज्योतीने केवळ पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सुरू केले आणि कोरोनामुळे तेही ऑनलाईन सुरू आहे. मात्र यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देखील पुण्याच्या कन्सल्टंटनी देयक संस्था देता आल्या नाहीयेत. मागासवर्गीय विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी उपक्रम योजना राबवण्यासाठी या संस्थेकडे कल्पना आहेत, परंतु राबवणारी यंत्रणा नाही. खुद्द व्यावसायिक व्यवस्थापिक महाज्योती याच्या कार्यालयात तीन महिन्यापासून आलेले नाहीत. गोंदियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्याकडे कोरोनाची स्थिती हाताळण्याची जबाबदारी आहे आणि नागपुराच्या कार्यकाळात असलेले महाज्योतीला ते वेळ देऊ शकत नाहीत. असा हा म्हणजे कोण म्हणजे की हे महाज्योतीचा जो कारभार आहे त्याची जी जबाबदारी आहे ती व्यवस्थितरित्या पार पाडा अशी विद्यार्थ्याची एक प्रकारे मागणी आपल्याला दिसते. नेक्स्ट न्यूज जे आहे आपल्याला आपल्याकडे मुंबई कोरोनाशी कशी लढली. आता आपल्याला दिसते की मुंबईचे जे महानगरपालिकेचं नियोजन आहे आणि एक प्रकारे उपयुक्त ठरलं आहे आणि मुंबईत आता जे आपल्याला दिसते की कोरोनाची संख्या, रुग्णांची संख्या कमी होत आहे. आता मॉरिशसचं जनसमूह हे जर आपण आर्टिकल पाहत आहोत नवोदेशाचा उद्ग्रासमध्ये, त्याच्यामध्ये आपण काल पण त्याच्यामध्ये आपण डेली आर्टिकल बघत आहोत. त्याच्यामध्ये दिसत आहे की प्रथमतः पोर्तुगीज, नंतर डच, नंतर फ्रेंच, नंतर ब्रिटिश येऊन गेले, नंतर मॉरिशस हा एक प्रकारचा लोकशाही प्रस्थापित करणारा देश झाला. हे आपण कंटिन्युएशन मध्ये आर्टिकल बघत आहात. नवजात स्वायत्त देश मॉरिशसचे पंतप्रधान अनिरुद्ध जगन्नाथ यांच्या विरुद्ध उठाव मोडून काढण्यासाठी भारतीय तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी नौदल आणि लष्करास तिकडे पाठवले. उठाव मोडला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली जगन्नाथ यांनी पुन्हा निवडणूक घेतल्या. त्यांना स्वातंत्र्य कधी भेटलं होतं? एकोणीसशे चौसष्ट मध्ये सपोज मे बी स्वातंत्र्य भेटलेले मॉरिशसला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली जगन्नाथ यांनी पुन्हा निवडणूक घेतल्या. यात बहुमताने निवडून आल्यावर ते पुन्हा पंतप्रधानांना स्थानबद्ध झाले. एकोणीसशे बावन्न पर्यंतच्या जगन्नाथ यांच्या कार्यकाळात त्यांनी औद्योगिकरणात भर देऊन पर्यटकांना आकर्षण घेण्यासाठी पर्यटनाच्या नवीन नवीन सुविधा सुरू केला. बारा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्वातंत्र्य प्राप्तीनंतर चोवीस वर्षांनी मॉरिशसच्या राज्यघटनेत बदल केला. तेथे प्रजासत्ताक राज्यव्यवस्था स्थापन झाली. कासम उतीम हे राष्ट्राध्यक्ष झाले. राष्ट्राध्यक्ष हे नवीन पद निर्माण झाले तरी प्रजासत्ताक मॉरिशसचे पंतप्रधान प्रमुख कार्यकारी पद राहिले. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये सार्वत्रिक निवडणुका होऊन त्यात मिलिटंट सोशल मुवमेंट पक्षाचे सरकार बहुमत मिळवून सत्तेवर आले. या पक्षाचे प्रवीण कुमार जगन्नाथ पाच वर्षासाठी मॉरिशसचे पंतप्रधान आणि पृथ्वीराज सिंह रुपून हे देशाचे राष्ट्राध्यक्षपदी नियुक्त झाले आहेत. मॉरिशसची अर्थव्यवस्था मुख्यतः ऊस उत्पादन, पर्यटन, वस्त्रोद्योग यावर निर्भर असून नव्वद टक्के शेतजमीन ऊसाची लागवड केली जाते. निर्यातजन्य उत्पन्नापैकी पंचवीस टक्के उत्पन्न हे ऊसापासून मिळते. याशिवाय मॉरिशस सरकार सिमेंट उत्पादन, विद्युत उपकरणे, हॉटेल व्यवसायाचे आधुनिकीकरण करत आहे. आफ्रिकन देशापूर्वी मोजक्या देशाची अर्थव्यवस्था विकसित झाली. त्यापैकी सार्वभौम प्रजासत्ताक मॉरिशस हा एक आहे आणि मॉरिशसची जनता अनेक विभिन्न वंशसमूहाची मिळून बनलेली आहे. त्यामध्ये Bharat, Africa, France, Britain, Australia येथून रहिवाशांचे वंशज आहेत. येथील राजभाषा इंग्रजी असली तरी फ्रेंच भाषेचा देखील वापर मोठ्या प्रमाणात होतो. तेरा लाख लोकसंख्येपैकी हिंदू धर्मीय बावन्न टक्के, ख्रिस्ती धर्मी सत्तावीस टक्के आणि इस्लाम धर्मीय पंधरा टक्के. मोस्टली जे आपले हिंदू आहेत, म्हणजे हिंदू जे आहेत तिथे भारतातून मायग्रंट झालेले आपल्याला मॉरिशसमध्ये गेलेले दिसतात. येथील सफेद रेतीची समुद्र किनारे निळाशार समुद्र, निसर्ग सौंदर्याचे जागतिक पर्यटनाच्या नकाशावरचे मॉरिशस हे एक महत्वाचे ठिकाण आहे असे आपल्याला दिसते. आता ह्या लशीच्या ज्या किमती आहेत त्याच्यामध्ये जो भेद आहे त्याच्यावर आपण ऑलरेडी आर्टिकल कव्हर केलेला आहे की केंद्राने त्यांच्या पॉवर्स यूज करून की सर्वांना एका दरांमध्ये लस लसीकरण दिला पाहिजे. आपली नेक्स्ट जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे देशात पंच्याहत्तर लाख बेरोजगार झालेले आहेत. दर चार महिन्याच्या काळात टाळेबंदीमुळे रोजगारावर एक प्रकारे कुरड आलेली आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे देशात काही भागात लागू करण्यात आलेल्या स्थानिक पातळीवरील टाळेबंदीचा मोठा फटका रोजगाराला भेट बसला आहे. त्यामध्ये पंच्याहत्तर लाख रोजगार बुडाले आहेत, तर बेरोजगारीचा दर यंदाच्या एप्रिलमध्ये आठ टक्के गेला असं चार महिन्यातील आकड्यानुसार कळलंय. देशातील उद्योग तसेच सेवा क्षेत्रातील रोजगार विषयीचे चित्र टिपणाऱ्या Centre for Monitoring Indian Economy अर्थात सी एम I E ने सोमवारी जाहीर केल्यानुसार नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या देशात पंच्याहत्तर लाख रोजगार बुडाले आहेत. तर गेल्या महिन्यातील देशातील बेरोजगारीचा जो दर आहे तो सात पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकाच नोंदवला गेला. रोजगाराबाबतीतची देशातील स्थिती काही महिने आव्हानात्मक राहण्याची भीती सी एम I चे व्यवस्थापकीय संचालन मुख्य कार्यकारी अधिकारी महेश व्यास यांनी व्यक्त केली. गेल्या महिन्यात देशातील शहरी भागातील जे बेरोजगारी आहे त्याचा दर जो होता तो नऊ पॉईंट अठ्याहत्तर टक्के, तर ग्रामीण भागातील बेरोजगारी सात पॉईंट तेरा टक्के राहिल्याचं देखील स्पष्ट केलं. यंदाच्या मार्चमधील देशातील बेरोजगारीचा दर सहा पॉईंट पन्नास टक्के होता. तर दुसऱ्या लाटेच्या रूपात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्या वेगाने वाढल्यानंतर देशातील काही भागात लागू करण्यात आलेल्या टाळेबंदीमुळे आर्थिक औद्योगिक हालचाली मंदावत त्यांचा विपरीत परिणाम आपल्याला रोजगारावर झालेला दिसतो. कोरोना साथीवरील नियंत्रणाबाबत तूर्त भाष्य अवघड असून मात्र येत्या काही कालावधीसाठी अंशतः टाळेबंदीमुळे बेरोजगारीवर दबाव राहण्याची शक्यता व्यास यांनी वर्तवली आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यात मोठं चॅलेंज आता हळूहळू जे येत आहे ते आर्थिक चॅलेंजमध्ये बेरोजगारी हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की एवढे तरुण पंच्याहत्तर लाख बेरोजगार म्हणजे त्यांना उत्पन्नाचं साधन राहिलेलं नाहीये. म्हणजे ऑब्व्हियसली काही लोक तर ऑब्व्हियसली कोरोनामुळे मरणार आहेतच, कारण की आता जे कोरोनाचं प्रमाण आहे ते खूप जास्त झालंय. कोरोना तर एक प्रकारे मोठं आव्हान आहे, पण कोरोनाच्या नंतर जे सब जे जे आपल्याला दुसरे जे चॅलेंजेस आहेत ते हळूहळू उत्पन्न होत आहेत. कोरोनामुळे जे आर्थिक चॅलेंज येत आहे, प्लस आता हे बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे, हे त्याच्या पार्श्वभूमीवर आधारलेले चॅलेंजेस त्याच्या मागे येत आहेत. नेक्स्ट आहे की अनावश्यक अर्थक्रियांना पायबंद घाला, जीव वाचवण्यासाठी उद्योग कोटक यांचे उद्योगांना आव्हान. देशातील जनतेचे आयुष्य कोरोनाच्या दुसऱ्या लाटेपासून वाचवायचे असेल तर सर्व अनावश्यक आर्थिक कृती तातडीने बंद करायला हव्यात, अशा शब्दात त्यांनी टाळेबंदीची मात्रा लागू केली.
बँकर उद्योग कोटे यांनी सुचवले. देशातील कोरोनाच्या नव्या वाढत्या प्रसार लक्षात घेता माणसाचे तसेच उद्योगाच्या हालचालीवर मर्यादा येणे गरजेचं असून दोन आठवड्यासाठी आपण तसं करू शकलो तर वैश्विक महासाथीचे आव्हान काही प्रमाणात कमी होईल, असं त्यांचं स्टेटमेंट आहे. निर्मिती जी आहे ही आठ महिन्याच्या तळात गेली आहे. आता बघा की सब चॅलेंजेस, मी तुम्हाला म्हटलं की कोरोनासोबत जे आपल्याला सब चॅलेंजेस भेटणार आहेत ते बघा की निर्मिती आठ महिन्याच्या तळात गेली. कोरोनाबाधीच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर लागू करण्यात आलेल्या निर्बंधाचा फटका देशातील औद्योगिक निर्मितीला बसला आहे. भारताची या क्षेत्रातील कामगिरी गेल्या आठ महिन्याच्या सुमार स्थितीत नोंदली आहे. याबाबतचा भारताचा I H S market निर्मितीचा खरेदी व्यवस्थापक निर्देशांक यंदाच्या एप्रिलमध्ये पंचावन्न पॉईंट पाच अंश राहिला. मार्चमधील पंचावन्न पॉईंट पाच अंश तुलनेचा यंदा तो काहीसा उंचावला असला तरी गेल्या आठ महिन्यात तो सर्वात कमी आहे. देशातील उद्योग क्षेत्राकडून होणाऱ्या निर्मित वस्तूसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील मागणी यंदा रोडावली आहे. ती यंदा सलग आठव्या महिन्यात कमी झालेली आपल्याला दिसते. ऑक्टोबर दोन हजार वीस पासून वेगाने ती खाली येत आहे. त्याचबरोबर निर्मिती क्षेत्रातील रोजगार गेल्या काही महिन्यात घसरण होत आहे. निर्मिती खरेदी व्यवस्थापक निर्देशांक जो आहे तो पन्नास अंश असा समाधानकारक मानला होता, पण एप्रिलमधील निर्देशांकाच्या निर्मितीत वस्तूंची मागणी उत्पादन कमी झाल्याने रोडावल्याचे I H S च्या मार्केटिंग अर्थशास्त्र विभागाने सांगितले. तर ऑब्व्हियसली लॉकडाऊन आहे तर सगळ्यांची जी मागणी आहे म्हणजे जे उत्पादन कधी डिमांड आहे आणि लोकांच्या हातात फर्स्ट ऑफ ऑल पैसा राहिलेला नाहीये. जर तुमच्या लोकांच्या हातात पैसा असेल तर ऑब्व्हियसली मार्केटमध्ये डिमांड आहे आणि मार्केटमध्ये डिमांड आहे तर तरच औद्योगिक जे प्रोडक्शन आहे ते उत्तमरित्या म्हणजे चालू शकतंय. परंतु आता मार्केटमध्ये डिमांड नाहीये, म्हणजे लोकांच्या हातात पैसा जास्त राहिलेला नाहीये, त्यामुळे डिमांड कमी आहे, ऑब्व्हियसली त्याचा परिणाम जो आहे औद्योगिक क्षेत्रावर होणार आहे. आता I P L वर देखील म्हणजे आपल्या खेळावर देखील एक प्रकारचं कोरोना संकट आलेलं आपल्याला दिसतंय. Thank you so much for listening my lecture. Thank you so much.